Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सदाभाऊंचा विट्यात मास्टर स्ट्रोक, शिवसेनेचा कट्टर समर्थक आणला पाटील गटात.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिका निवडणुकीच्या अगोदरच पाटील गटानं आपली चाणाक्ष नीती दाखवत शिवसेनेचा कट्टर समर्थकालाच आपल्या पक्षात आणलं. शिवसेनेचे कट्टर समर्थक प्रशांत लगाडे व वैभव दुगाम यांचा भारतीय जनता पार्टीत नुकताच जाहीर प्रवेश झाला. त्यामुळे सदाभाऊंनी विट्यात बाबर गटाला मास्टर स्ट्रोक दिला. विटा शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे कट्टर समर्थक प्रशांत लगाडे व वैभव दुगाम यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, माजी उपनगराध्यक्ष अजितदादा गायकवाड, माजी नगरसेवक धावीर शितोळे, भरत कांबळे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रशांत उर्फ टिंकू लगाडे म्हणाले की विटा शहराचा विकास भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वैभव पाटील हेच करू शकतात आणि आजपर्यंतच्या आमच्या सामाजिक कार्याच्या अनुभवावरून यापुढील काळात आम्ही पाटील घराण्याबरोबर राहिलो तरच कार्यकर्त्यांच्या मूलभूत समस्या सोडवू शकतो. यासाठीच आम्ही व आमचे कार्यकर्ते यांनी एकमताने भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचे निश्चित केलं. नगर परिषदेच्या येत्या निवडणुकीत विटा शहरातील सर्व प्रभागांमधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठी आम्ही सर्व मित्रमंडळी भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना सहकार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.